तर हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे ना म्हणजे कालपासूनच मी देवरगावला आहे, पण काही शूट केलं नाही आणि म्हणजे काल खूप घाई झाली होती, त्याच्यामुळं मग मी फोनच घेतला नव्हता. तर म्हटलं आज आहे ना सगळ्यां म्हणजे तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करू. तर आज मी आणि दीदी बनवते तांदळाच्या पापड्या. तशा तर काल पण बनवल्या होत्या, पण काही काल म्हणजे आमच्या दोघींच्यांनी कंप्लीट झालं नाही ते काल, तर मग काही थोडंसं आज बाकी पीठ, तर म्हटलं मग ते सगळ्यांसोबत शेअर करू. तर सगळ्यात आधी तुम्हाला मी कालच्या पापड्या दाखवते. तर श्रेयांशी ना तिथे बुंदी खाऊ राहिलं होतं, त्याला बुंदी खूप आवडते, त्याच्यामुळे मग आहे ना त्याच्या काकांनी काल बुंदी आणली होती त्याला, तर मग ती बुंदी खाऊ राहिला तो. आता मी तुम्हाला कालच्या पापड्या दाखवते आणि आता एक खिशी घ्यायची आहे तर ते पण दाखवते. तर मिस्टर आत्ताच आम्हाला सोडून जेवण करून ते गेले आत्ताच, आणि खुशी आणि आरू आरूच्या शाळेमध्ये गेले. आता फक्त श्रेयांशी आहे, तर त्याला पण झोपी लावून देईल आणि मग आम्ही आमच्या कामाला सुरुवात करणार आहे. तर चला पापड्या दाखवते अगोदर. बघा या आहे कालच्या पापड्या तांदळाच्या. बघा काही टपात वाळतील ना अशा थोड्याशा असे करून भरपूर कडक कडक वाळले, कारण बारा वाजेपर्यंत आमच्या दोन खिशा झाल्या होत्या. आणि आता चुलीवर पण ठेवले इकडं. तर त्याच्यात आता काय काय सामान टाकलंय ते दीदीला सांगायला होते. काय काय सामान टाकलं याच्यात?
त्याच्यात जिरे ओव्याची पावडर, जिऱ्याची पावडर, ओव्याची पावडर, पापड खार, सोडा, तीळ आणि हिंग, मीठ चवीनुसार.
हां, सोडा, मीठ. तर हे बघा हे तांदळाचं पीठ आहे, तांदूळ भिजून दळून आणलंय. आणि हे बघा थांबा, आता याला आहे ना एकदम मस्त अशी कडक उकळी आली आहे.
त्याला चांगली उकळी आली आता. पीठ टाकून घ्यायला.
हम्म, थोडासा हा मसाला पाण्यात टाकून मस्त कडक उकळी काढून घेतली झाकण ठेवून. अगोदर पाणी उकळून घेतलं, त्यानंतर हा सगळा मसाला याच्यामध्ये टाकून मस्त पाणी उकळून घेतलं.
आणि जेवढं जेवढं मीठ राहतं तेवढं, जेवढं पीठ राहतं तेवढंच पाणी टाकायचं.
हम्म, आता समजा एक पातेलं हे पीठ आहे ना, तर एकच पातेलं पाण्यात हा मसाला उकळून घेतला आणि थोडंसं अर्धा एक पातेलं गॅसवर पाणी तापत ठेवलं आहे, म्हणजे शक्यतो जर लागलंच पी पाणी तर मग टाकता येईल आपल्याला.
लागलं तर थोडंसं.
तर आता हे पीठ याच्यामध्ये टाकून थोड्या वेळ उकळून घेणार आहे, म्हणजे शिजून देणार आहे पीठ याच्यातच. आता आहे ना असं झाकण ठेवून देणार आहे आणि जेव्हा पाणी हे पीठ फोडून बाहेर येईल तेव्हा मग आपल्याला खिशी घ्यायची आहे. तसं मी दाखवणारच आहे पुढं तुम्हाला. आता झाकण ठेवून देऊ. हे बघा कसं पाणी बाहेर यायला लागलं आहे. आता असंच आपण पाच एक मिनटं मस्तपैकी शिजून देणार आहे, तोपर्यंत याला शिजून देऊ, आपण दुसरं काम करू तोपर्यंत. श्रेयांश बुंदी खाऊ राहिली. काय हा पसारा काय आहे? अंगे खाऊन सगळंच आहे. त्याचे काका दुकानात घेऊन गेले होते त्याला. गेली लाईट, लाईट गेली, लाईट गेली.
तर आता आहे ना मी इथं श्रेयांशला झोपायला घेतलं आहे, कारण मग म्हणजे आम्ही ना आता तसं पण त्याचा झोपायचा टाईम झालंच आहे, तर म्हटलं झोपी लावून देऊ त्याला, म्हणजे मग मी पण कामाला मोकळी होऊन जाईल आणि एक दीड तासात काय आम्ही फ्री पण होऊन जाणार आहे.
घे खाऊन तू.
तर हे बघा आता झोपी लावते त्याला आणि मग भेटते तुमच्या सगळ्यांसोबत. तर हे बघा इथे ना दीदी लागली, म्हणजे खिशी घेऊन राहिली आता ती. पाण्याची गरज येईल का?
गॅसवर ठेवू का?
तर आता याच्यात आहे ना थोडंसं पाणी लागेल बहुतेक. तर आता गॅसवर ठेवलं आहे आपण पाणी तापत, ते घेऊन येते मी.
जाय ना, टाक पाणी टाक, असं कडाकडा टाक, टाकून दे, टाक थोडंसं.
बस. तर आता मस्तपैकी आपण उकळलेलं पाणी टाकलं आहे याच्यात आणि आता सगळे एकजीव करून घ्यायचं.
अजून लागेल वाट,
पाणी टाकू का?
टाक इकडून इकडे,
आणू अजून पाणी.
अजून लागेल. हा
तर आता दुसरं भांडं तापून घेतलंय आणि ते पण ओतून घेते पाय बरं का.
बस बस.
आणि बाहेरच चुलीवरच घेतोय, त्याच्यामुळे मग ऊन पण भरपूर. आता किती वाजले असतील? आठ वाजले.
नऊ साडे नऊ वाजले.
हा का, नऊ वाजले, तरी भरपूर ऊन पडलंय. टाकू का?
थोडं टाकते, कालचा दिवस गेला ना आता, थोडं टाक बरं का, लई नको टाकू.
हम्म.
बस बस. आता याला शिजू देऊ चांगलं
हम्म. आता आहे ना आपली खिशी झाली आहे, पण आता थोडंसं एक अर्धा पेला भर पाणी टाकून मस्तपैकी आहारावर हम्म दहा मिनिटासाठी आहारावर ठेवणारी, म्हणजे खिशी चांगली शिजती आणि कलर पण छान येतो.
दहा मिनिटासाठी, दहा मिनिटासाठी ठेवू आणि कलर पण छान आहे.
आणि पापड्यांना कधी पण आहे ना घरातले जे आपले मसाले असतात ना तेच वापरले पाहिजे नाही का.
ते विकतचा मसाला आहे ते एवढं चांगलं म्हणजे चव,
जे पुडीचे म हां पुडीच्या मसाल्याचं एवढं खास नाही येत, म्हणजे सेंट आणि चव पण ती वेगळीच येऊन जाते. तसे आपल्या घरचे मसाले टाकले ना चव पण.
त्याच्यात सहा जिरे राहते, शहा जिरे.
हम्म
आपण कसं घरी जिरे टाकतो तसं त्याच्यात ते शहा जिरे राहते.
हम्म
पण शेवटी घरच्या याची चवच वेगळी राहते. आपण थोडं वाढवा पण टाकू शकतो, म्हणजे लागेल तेवढंच, पण मग आपण थोडं वाढवाच टाकतो घरात.
हम्म
कालच्या पापड्या वाळल्या, दुपारी तळून पाहू ना.
हम्म. आता हे बघा इथं पापड्या ठेवल्या आणि तुम्ही बघू शकता, थांबा तुम्हाला दाखवते मी किती छान असे म्हणजे एकदम काचेसारखे आले आपल्या पापड्या बघा.
किती छान दिसू राहिल्या, कलर बिलर एकदम छान आलाय. आता बघा असं पाणी लावून आपण वाफी भरू, म्हणजे एक दहा एक मिनटं. आणि चुलीतला जो जाळ आहे तो पूर्ण काढून घेतलाय लाकडं बाहेर. हे बघा श्रेयांश झोपलाच नाही, झोप पटकन. मी म्हटलं झोपला काय. तर आणलंय आता दीदीने पीठ काढून. हे बघा पिशवीत घेतलंय असं प्लॅस्टिकच्या. आणि थांब हां, आता त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं मळायसाठी. आणि ते चांगलं आपण जसं पोळ्यांचं पीठ मळतो तसं मळून घ्यायचं पिशवीत घालून, कारण ते खूप गरम आहे. त्याच्यामुळे मग असं प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घालून मळावं लागतं, म्हणजे नरम होईल ते आणि प्लेन होईल थोडंसं. आणि त्यानंतर त्या मशीनने दाबून मस्तपैकी असं बाजावर सुकवायचं उन्हामध्ये. आणि श्रेयांश काही झोपलाच नाही, तर आता मी त्याला बुंदी दिली आहे, तो खातोय तिकडं बसून. नाही का मस्त आता असं प्लेन असं मळून घेतलंय. आता याचे मस्त आपल्या आवडीनुसार जितके आपल्याला मोठे पापड पाहिजे त्या अकॉर्डिंग आपल्याला त्याचे बॉल्स बनवून घ्यायचे. साडी जळाली. आणि नंतर मग तसे पुढं दाखवतेच मी तुम्हाला. आता दीदी ना याचे हे करून घेईल लाट्या, त्यानंतर मग पापड्या करायच्या.
फोटो काढून घे असं थंबनेलला लावायला.
पा पापड्यांसंग काढू ना.
हा, असेच घेते बाई.
आता गरम भरपूर येते त्याच्यामुळे मग आता पिशवीनेच करणार थोड्या वेळ, कारण हाताला लई चटके बसतील त्याचे. आणि लाट्या करून त्या पिशवीमध्ये ठेवील मग त्यानंतर मग, कारण आम्ही दोघीच आहे त्याच्यामुळं मग डायरेक्ट आम्ही लाट्या करून घेतो आणि मी दाबून देईल, मग दीदी डायरेक्ट बाजावर टाकेल, असं करतो. लाटे दाखव.
थोडी खरबुडी दिसल पण मग ला पापड चांगलं आहे.
हम्म. पापड चांगलं येईल त्याचा गोल, कारण आता भरपूर गरम आहे ते हातावर घेताच यायचं नाही. आणि ती पिशवी कागद असल्यामुळे ते थोडीशी तिचा सेप दिसत नाही.
आजीबाई असताना कोणी तर घेतलं असतं.
हम्म. आज्या बायांना येतं हातावर घेता, पण मग आपल्यांना नाही जमत ते एवढं गरम गरम हातावर घेणं. आता या सगळ्या लाट्या करून गेल्या एवढ्या पिठाच्या, आणि मग आम्ही पापडाला सुरुवात करू. तर आता दीदीने सुरुवात केली होती, मी पाहुणे येईल घरामध्ये, तर मग मी चहा करत होते आणि दीदीने केली सुरुवात. हे बघा पापड्या आपल्या.
हं. आणि लय मोठी हे नाही ठेवलं, कारण नंतर मग त्या तळल्या की लय मोठ्या होऊन जात्या कढाईमध्ये, त्याच्यामुळं मग थोड्या हेच ठेवलं आहे.
टॉयलेटमध्ये जाय, उठ.
चला पल्ला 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 पल्ला.
याचा राडा पा.
तर आता दाजी बी लागले टाकू राहिले, दीदी देऊ राहिले दाबून. आता लगेच निघाले ते घरात, त्यांनी खूप भाव घेतला.
अय, हे काय लागलं लागलं मिळायला आपल्याला.
आजचा व्हिडिओ जो आहे तो एवढाच एंड करणार आहे मी, कारण की खूप मोठा होऊन जाईल त्याच्यामुळं. आणि बाकीचे जे क्लिप्स आहे किंवा पुढचा व्हिडिओ जो आहे तो आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.